माझ्या नव्याच्या मृत्यूनंतर मी एकटी पडले होते. माझा नवरा ज्या दुकानात काम करायचा त्या दुकानाच्या मालकानं मला त्याच्या घरी कामासाठी ठेवून घेतलं होतं. एकदा सकाळी मालकाचे आईबाबा शेतात गेले होते. त्यावेळी घरी मी आणि मालक आम्ही दोघंच होतो. मालक बाथरूममध्ये आंघोळीला गेले होते. त्यांनी मला टॉवेल आणायला सांगितलं. मी टॉवेल घेऊन बाथरूमजवळ गेले. दरवाजातून हात आत केला आणि पुढे असं काही घडलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव कल्याणी आहे. मी विधवा आहे आणि माझं वय 28 वर्षांचं आहे. अजूनही मी तरुण आहे, पण आयुष्याने माझ्यावर मोठं संकट ओढावलं आहे. माझं लग्न झाल्यानंतर सुरुवातीच्या दिवसात मी खूप खुश होते. आमचं घर गरीब असलं तरी माझा नवरा अशोक माझ्यावर खूप जीव लावायचा, खूप प्रेम करायचा. मला काय हवं नको ते तो अगदी मनापासून पुरवायचा. तो एका किराणा दुकानात कामाला होता आणि त्याच्या मेहनतीवर आमचं घर चालायचं. लग्न होऊन 2 वर्ष झाली होती आणि त्या काळात मी गर्भवती राहिले होते. माझ्या पोटात 7 महिन्यांचं बाळ होतं. मी घरीच असायचे. पण अचानक एके दिवशी मला बातमी मिळाली की माझ्या नव्याला हार्ट अटॅक आला आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. माझं हृदय धडधडू लागलं. मी धावत पळत हॉस्पिटलला गेले, पण दुर्दैवानं मी पोहोचेपर्यंत माझ्या नव्याचा मृत्यू झाला होता. माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला, आयुष्यच उद्ध्वस्त झालं. माझ्या पोटातलं बाळ आणि मी एकटी झाले होते. माझ्यावर दुःखाचा एवढा मोठा डोंगर कोसळला होता की मला जगावं की मरावं ते समजत नव्हतं. जास्त रडले तर पोटातील बाळाला धोका होईल म्हणून माझ्या घरच्यांनी मला समजावलं, धीर दिला. पण माझ्या नव्याचं माझ्यावरचं अतूट प्रेम, त्याच्या आठवणी आणि माझ्या पोटातील बाळ यामुळे मी पूर्णपणे तुटून गेले होते. तरीसुद्धा मला माझ्या बाळासाठी मजबूत व्हावं लागलं. माझी आईवडील नसल्यामुळे माझे मामा आणि मामी मला त्यांच्या घरी घेऊन गेले. मी साधारण एक महिना तिथे राहिले, पण माझं दुःख काही कमी होत नव्हतं. प्रत्येक दिवस मला एका वर्षासारखा वाटायचा. तरी हळूहळू मी थोडीशी सावरले आणि विचार केला की पुन्हा आपल्या सासरी जावं. मामा आणि मामींवर बोजा होऊ नये म्हणून मी त्यांचं ऐकून घेता सासरी आले. माझ्या मामामामींनी मला जाऊ देण्यास नकार दिला होता, पण माझ्या मनाला ते पटत नव्हतं. मी सासरी आले तेव्हा माझा 9वा महिना सुरू झाला होता. 2-3 दिवस झाले होते आणि मला ते घर खायला उठल्यासारखं वाटत होतं. प्रत्येक ठिकाणी नव्याच्या आठवणी होत्या.
मला सारखा भास व्हायचा, जणू माझा नवरा संध्याकाळी कामावरून घरी आला आहे आणि मला त्याच्या मिठीत घेत आहे. कधी कधी मी अश्रूंमध्ये हरवून जायची. 8-10 दिवस झाले होते. दार उघडताच माझ्या नजरेसमोर तो तरुण उभा होता. उंच, देखणा, सडपातळ बांधा, चेहऱ्यावर साधेपणाचं पण वेगळंच तेज. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, जी माझ्या मनाला पहिल्याच क्षणी भिडली. माझं नाव शुभम आहे. तुमचा नवरा अशोक माझ्या किराणा दुकानात कामाला होता, असं त्याने हसत सांगितलं. त्याच्या त्या हसण्यात एक ऊब होती. मी एक क्षण त्याच्याकडे नजरेत नजरेत बघत राहिले. मग हलक्या स्मितानं त्याला घरात येण्यास सांगितलं. मी चहा करून आणला. तो माझ्यासमोर बसला होता. त्याच्या डोळ्यांतून नजर हटवणं मला जड जात होतं. त्याने चहाचा कप हातात घेतला, पण त्याच वेळी माझ्याकडे एकटक पाहत होता. जणू माझ्या मनातील वेदना तो डोळ्यातून वाचत होता. तुम्ही गर्भवती आहात ना? त्याचा आवाज मृदू पण काळजीवाहू होता. मी हलक्या आवाजात मान डोलावली. हो. तो पुढे विचारला, मग तुमची काळजी घेणार कोण? घरात अजून कोण आहे? मी दीर्घ श्वास घेत म्हणाले, कोणी नाही. नव्याच्या मृत्यूनंतर काही दिवस मामामामीकडे गेले होते. पण आता पुन्हा सासरी आले आहे. इथे मी एकटीच आहे. माझ्या आवाजातलं एकाकीपण ऐकताच त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य हरपलं. त्याच्या डोळ्यात खरी सहानुभूती दिसत होती. क्षणभर तो काही बोलला नाही. मग हलक्या स्वरात म्हणाला, हे सगळं ऐकून मला खूप वाईट वाटतंय. इतक्या नाजूक अवस्थेत तुम्ही एकट्या. खरंच योग्य नाही. तुम्हाला आधार देणारा कोणीतरी हवाच. तो थोडा पुढे सरकला, माझ्या जवळच्या खुर्चीवर बसला. माझ्या डोळ्यात बघत त्याने हलक्या आवाजात पुढे सांगितलं, माझ्या घरी चला. तिथे तुम्हाला कोणी कमी पडणार नाही. तुमची काळजी घेणारा मी आहे. त्याचे शब्द ऐकून माझ्या मनात नकळत एक उबदार भाव उमटला. मी त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात खरा आदर आणि मायेची भावना होती. माझ्या गालावरून केसांचा एक बटा सरकून खाली आला होता. शुभमने नकळत आपला हात पुढे केला आणि तो केस अलगद मागे सारला. त्याच्या बोटांचा हलकासा स्पर्श माझ्या अंगावरून गारवा पसरवत गेला. त्या स्पर्शाने माझं मन वेगळंच भरून आलं. मी लाजून नजर खाली केली. घरभर शांतता होती, फक्त त्याच्या श्वासाचा उष्ण स्पर्श मला जाणवत होता.
त्या क्षणी मला वाटलं, कदाचित नियतीनं मला दुसऱ्यांदा जगण्यासाठी, जगवण्यासाठी हाच माणूस माझ्या आयुष्यात पाठवलाय. शुभमचे ते शब्द, माझ्या घरी चला, तुमची काळजी घेणारा मी आहे, माझ्या कानात घुमत होते. त्या क्षणी मी काही उत्तर दिलं नाही, पण माझ्या नजरेतून त्याला माझ्या मनातील कृतज्ञता जाणवली असावी. काही दिवस गेले. शुभम अधूनमधून माझ्या घरी यायचा, कधी भाजी आणायला मदत करायला, कधी औषधं घ्यायला, तर कधी फक्त विचारपूस करायला. प्रत्येक वेळी त्याचा येणं म्हणजे घरातली पोकळी भरून जाणं होतं. त्याचं साधं हसणं, हलक्या गप्पा माझ्या मनात एक वेगळंच समाधान देत होतं. एक दिवस दुपारी मी अंगणात बसून पापड वाळवत होते. उन्हं अंगावर पडत होती, त्यामुळे माझ्या कपाळावर घामाचे थेंब चमकत होते. शुभम तिथे आला. माझ्याकडे बघत तो म्हणाला, इतक्या उन्हात तुम्ही एकटी काम करता आहात. मला बोलवायचं होतं ना? त्याने जवळ येऊन माझ्या कपाळावरचा घाम हाताच्या रुमालाने पुसला. माझं मन धडधडलं. मी काही बोलले नाही, फक्त हलक्या नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेतून नकळत एक अनामिक जवळीक उमलली होती. हळूहळू शुभम माझ्या आयुष्यात रोजचाच भाग बनू लागला. सकाळी तो दूध घेऊन यायचा, दुपारी मी बनवलेला गरम भात त्याला द्यायची इच्छा व्हायची, संध्याकाळी तो कधी अंगणात बसून गप्पा मारायला थांबायचा. पावसाच्या ठराविक ओला गंधात शुभमच्या भिजलेल्या शर्टचा सुगंध मिसळला होता. खोलीतलं दिव्याचं कुस्करणारं प्रकाश त्याच्या ओल्या चेहऱ्यावर पडत होतं. तुम्ही काळजी करता, म्हणूनच भिजणं गोड वाटतं, त्याच्या या शब्दांनी हवेत ताण निर्माण झाला होता. पावसाच्या आवाजावर माझ्या धडकणाऱ्या हृदयाचा आवाज मात देऊ पाहत होता. त्याला टॉवेल देताना माझ्या बोटांना त्याच्या हाताला किंचित स्पर्श झाला. ओल्या त्वचेचा थंड, पण आतून येणारा उबदार स्पर्श. तो केस पुसत होता, त्याच्या मानेच्या स्नायू हलत होते, डोळ्यातील ओलावा पावसापेक्षाही तरल दिसत होता. शुभम, असेच राहिलात तर आजारी पडाल. माझ्या हळूवार आवाजाने तो थांबला. त्याने क्षणभर माझ्याकडे पाहिलं. त्या पावसाळ्या डोळ्यात एक ऊर्जा, एक प्रश्न होता, तुम्ही सांगताय म्हणून. तो म्हणाला, आणि ते म्हणून इतक्या कोमलतेने बोललं की ते शब्द नव्हते तर एक स्पर्श वाटला. तो कपडे बदलायला गेल्यावर मी त्या जागीच उभी राहिले. खोलीत त्याच्या ओल्या शर्टचा सुगंध राहिला होता. अंगणातील वायाने दिवा थरथरला, सावल्या नाचल्या.
पाऊस आता हलका पडला होता. त्याच्या साशब्द पडण्याचा आवाज आणि लागलेच्या खोलीतून येणाऱ्या कपड्यांच्या सळसळीचा आवाज, हे दोन्ही आवाज माझ्या कानात गुंफले जात होते. मनात एक विचार आला, हा पाऊस थांबेल, सूर्य बाहेर येईल, पण आज या ओल्या दुपारीची ही ओली स्मृती, ही कधीच कोरडी पडणार नाही. मी कपाटातून कोरडे कपडे आणून दाराजवळ ठेवले. आतून तो शर्ट काढत होता. दार पूर्णपणे बंद नव्हतं, थोडंसं उघडं होतं. नकळत माझे डोळे तिकडे गेले. त्याच्या अंगावरून पावसाचे थेंब हळूहळू खाली घसरत होते. त्याच्या खांद्याचा, छातीचा प्रत्येक आकार माझ्या नजरेत साठत होता. क्षणभर माझ्या मनात विचित्र भाव जागे झाले. धडधड वाढली. पण लगेच मी नजरेवर नियंत्रण ठेवलं आणि स्वतःला समजावलं, नको. आपल्याला नाही पाहायचं. तो कपडे बदलून बाहेर आला. केस अजून थोडे ओलेच होते. मी त्याच्याकडे कपडे देण्यासाठी वळले तेव्हा आमची नजर भिडली. त्याच्या डोळ्यात मी काहीतरी शोधत होते आणि त्याची नजरही माझ्या डोळ्यात थांबली होती. काही क्षण वेळ थिजल्यासारखा झाला. मी हळू आवाजात म्हणाले, इथे बसा, मी चहा करते. तो मात्र माझ्या नजरेत अडकून राहिला. मग हलकेच हसत म्हणाला, तुम्ही मला किती काळजीपूर्वक बघता. त्यामुळेच कदाचित मला भिजायला अजून आवडू लागलं आहे. माझा चेहरा पुन्हा लाल झाला. मी गडबडून स्वयंपाकघराकडे वळले, पण त्याच्या नजरेची ऊब अजूनही माझ्या मनाभोवती गुंडाळलेली होती. एक दिवस तो घरी आला आणि मला म्हणाला, मला तुमची ही अवस्था बघवत नाही. तुम्ही गर्भवती आहात, अशा अवस्थेत तुम्ही तुमची काळजी कशी घेसाल? त्यासाठी तुम्ही आमच्या घरी चला. माझी आई तुमची सर्व काळजी घेईल. तुमच्या नव्याचे आमच्यावर खूप उपकार आहेत. तो आम्हाला प्रत्येक कामात मदत करायचा. मी कधी कधी दुकानावर नसायचो तर तो एकटाच दुकान सांभाळायचा. मला दुसऱ्यांचे उपकार घ्यायला मन तयार होत नव्हतं. मी नकार दिला, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. तो म्हणाला, उद्या मी आईला घेऊन येतो, मग आपण बरोबर जाऊया. मी काहीही बोलले नाही, पण मनात मात्र एक विचित्र अवस्था निर्माण झाली. माझ्या आयुष्याचं भविष्य काय असेल हे मला मुळीच समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता शुभम आपल्या आईला बरोबर घेऊन माझ्या घरी आला. ते चारचाकीतून आले होते.
त्याच्या आईनं खूप प्रेमानं, विनवणीनं मला समजावलं आणि शेवटी मला त्यांच्या घरी घेऊन गेले. त्यांच्या घरात पाऊल ठेवताच मी थक्क झाले, कारण तो खूप मोठा सुंदर बंगला होता. त्या घरात शुभम, त्याची आई आणि बाबा असा छोटासा पण समाधानी परिवार राहत होता. बहुतेक शुभमच अजून लग्न झालेलं नसावं, कारण घरात दुसरे कोणीच नव्हते. मी तिथे येऊन 4-5 दिवस झाले होते आणि या थोडक्या दिवसातच शुभमचे आईबाबा माझी खूप काळजी घेत होते. त्यांच्या वागण्यामध्ये मला एकही वेळा परकेपणा जाणवला नाही. शुभमसुद्धा सकाळी कामाला जायचा आधी आणि संध्याकाळी परत आल्यावर माझी चौकशी करत असे. माझं पोट आता 9 महिन्यांचं झालं, फक्त वरचे 9 दिवस उरले होते. हळूहळू मला असं वाटू लागलं की जणू मी माझ्या स्वतःच्या घरात आले आहे. त्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि आपुलकीमुळे मला खूप बळ मिळत होतं. एका रात्री अचानक माझ्या पोटात खूप वेदना सुरू झाल्या. मी उठले आणि घाबरून शुभमच्या आईला आवाज दिला. तीही जागीच होती. तिनं तात्काळ शुभमला उठवलं आणि आम्ही सर्वजण गडबडीत चारचाकीत बसून जवळच्या हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी तपासणी करून लगेचच मला ॲडमिट केलं. थोड्याच वेळात मी एका सुंदर गोंडस मुलीला जन्म दिला. शुभमच्या घरात आनंदाचा जिलोल झाला. शुभम, त्याचे आईबाबा सगळेच खूप खुश होते. 2-3 दिवसानंतर डॉक्टरांनी मला घरी सोडलं. आता शुभमची आईच माझी खरी आई झाली होती. माझ्या प्रत्येक गोष्टीची, माझ्या बाळाची ते अतिशय काळजी घेत होते. माझे आईबाबा नसल्यामुळे त्यांच्या माध्यमातून मला आईबाबांचं प्रेम मिळाल्यासारखं वाटत होतं. माझं बाळ हळूहळू मोठं होऊ लागलं. 1.5 महिना झाल्यावर मी स्वतः होऊन घरकाम करायला सुरुवात केली. झाडू मारणं, स्वयंपाक करणं, भांडी घासणं, सगळं काम मी मनापासून करू लागले. या काळात माझं आणि शुभमचं नातं अजून घट्ट होत गेलं. शुभम माझ्या मुलीला खेळवायचा, तिला मांडीवर घेत हसवायचा, माझीही विचारपूस करायचा. आमच्यात एक वेगळीच मैत्री रुजली होती. एकदा मी आणि शुभमची आई गप्पा मारत बसलो असताना मी सहज विचारलं, शुभमचं इतकं वय झालं, मग त्याचं लग्न का नाही झालं? इतक्यात शुभमच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिचा आवाज थरथरला आणि तिने सांगितलं, 4 वर्षांपूर्वी शुभमचं लग्न झालं होतं. पण त्याची पत्नी चांगली नव्हती. तिचे बाहेर अनैतिक संबंध होते. लग्नाला 1 वर्षही पूर्ण झालं नव्हतं की ती त्याला सोडून दुसऱ्या माणसाबरोबर पळून गेली. ऐकून माझ्या मनाला खूप वेदना झाल्या.
इतका प्रामाणिक, चांगल्या मनाचा माणूस आणि त्याला असं दुःख सहन करावं लागलं हे मला पचवता येत नव्हतं. माझ्याशी कोणतंही नातं नसतानाही तो इतकी माझी काळजी घेत होता आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या आयुष्यात अशी वेळ आली होती. हळूहळू दिवस पुढे जात होते. सकाळी मी शुभमसाठी नाश्ता आणि चहा करायचे. तो त्याच्या खोलीत काम करत बसलेला असायचा. मी जवळ गेली की त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसायची. आमच्या नजरा भेटायच्या आणि त्या नजरेत काहीतरी अनोळखी पण गोड भावना लपलेल्या असायच्या. शुभम वारंवार म्हणायचा, तू आल्यापासून आई बाबा खूप खुश आहेत. ते मुलीबरोबर छान खेळतात. घरातल्या कामात तू खूप मदत करतेस, त्यामुळे आई बाबांनाही बरं वाटतं. तो माझं कौतुक करायचा, माझ्याशी प्रेमाने बोलायचा. सकाळचं कोवळं ऊन खिडकीतून आत डोकावत होतं. घरभर शांतता होती. आईबाबा शेतावर गेले होते म्हणून घरात फक्त मी आणि शुभम होतो. मी आंघोळ आटोपून केस पुसत किचनमध्ये काम करत होते. तेवढ्यात बाथरूममधून त्याचा आवाज आला, आई, टॉवेल देना. पुन्हा विसरलो. क्षणभर मी थबकलो. घरात आई नव्हती, मग टॉवेल द्यायचं कोण? मीच कपाटातून टॉवेल उचललं. पाय आपोआप बाथरूमच्या दाराजवळ पोचले. दार आतून बंद नव्हतं, किंचित उघडं होतं. आतून उठणाऱ्या उबदार वाफेच्या लहरी माझ्या चेहऱ्यावर येऊन पडल्या. मी हलक्या आवाजात म्हणाले, शुभम, टॉवेल घे. तो आतून हात पुढे करतोय इतक्यात माझ्या बोटांना त्याचे ओले, उष्ण बोट लागले. जणू विजेचा झटका बसल्यासारखं माझं शरीर थरथरलं. क्षणभर मी हात मागे घेतला नाही, तोही थांबला. त्या ओल्या बोटांचा स्पर्श माझ्या तळहातावर विरघळला. माझं हृदय धडधडू लागलं. गालावरून एकदम उष्ण लहर पसरली. अचानक दार थोडं अधिक उघडलं. त्याचं अर्ध ओलं चेहऱ्यावरून थेंब टिपकत होतं. डोळ्यात एक वेगळाच भाव चमकत होता. माझे डोळे त्याच्या डोळ्यात अडकले. क्षणभर दोघंही काही बोललो नाही. त्याच्या नजरेत एक लाज, एक ओढ आणि काहीतरी न बोललेलं दडलेलं होतं. मी श्वास रोखून उभी राहिले. माझ्या छातीचा चढउतार त्याला दिसत होता. त्याच्या ओठांवर हलकंसं स्मित झळकत होतं. मला माझे डोळे खाली करावेसे वाटत होते, पण नजरा काही केल्या सुटत नव्हत्या.
तो थोडासा पुढे सरकला, दाराच्या आडून त्याचा खांदा दिसू लागला. त्याच्या ओल्या त्वचेवर पाण्याचे थेंब सरकत होते आणि मला विचित्रपणे वाटत होतं त्यांना हात लावून थांबवावं. त्याने अलगद टॉवेल घेतला, पण जाणूनबुजून त्याच्या बोटांनी पुन्हा माझ्या हाताला स्पर्श केला. तो क्षण जणू अंतहीन वाटत होता. "Thank you," तो हळू आवाजात म्हणाला. मी काही उत्तर दिलं नाही. गाल लाल झाले होते, श्वास जड झाला होता. फक्त हलकीशी मान हलवली. त्याने हळूच दार बंद केलं, पण आमच्या नजरा भिडल्या तशाच मनात कोरल्या गेल्या. मी तिथेच काही क्षण थिजल्यासारखी उभी राहिले. माझ्या मनात एक विचित्र गोंधळ होता, हा केवळ अपघात होता का? की यामागे काहीतरी खोलवर भावना दडलेल्या होत्या? त्या सकाळी टॉवेलच्या निमित्ताने झालेला तो साधा स्पर्श मात्र माझ्या आयुष्याच्या पुस्तकात कायमचा रोमांचक पान बनून राहिला. त्या सकाळच्या टॉवेलच्या प्रसंगानंतर माझं मन शांत बसत नव्हतं. किचनमध्ये भाजी चिरताना, झाडूसाफ करताना किंवा घराबाहेर ओट्यावर बसताना वारंवार त्याचे ओले डोळे, ती नजर, तो स्पर्श माझ्या मनात फिरत होता. शुभमही काही वेगळाच वागत होता. नेहमीच्या हस्या गप्पा कमी झाल्या, पण जेव्हा बोलायचं तेव्हा त्याच्या डोळ्यात एक वेगळंच आकर्षण चमकत होतं. जणू तो काहीतरी सांगू इच्छित होता, पण शब्दात व्यक्त होत नव्हतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाऊस सुरू झाला. आईबाबा शेतावर अडकले होते, घरात फक्त आम्ही दोघंच. खिडकीतून थेंब टिपकत होते. मी कपडे गोळा करायला बाहेर गेले होते, तेवढ्यात तो अंगणात आला. "मी मदत करतो," असं म्हणून त्याने कपडे गोळा करायला सुरुवात केली. जोराचा वारा सुटल्याने पावसाचे थेंब माझ्या चेहऱ्यावर उडत होते. तो जवळ आला आणि माझ्या गालावरचा पाण्याचा थेंब हाताने पुसला. क्षणभर माझं हृदय धडधडलं. मी त्याच्याकडे बघितलं. डोळ्यांतूनच जणू काहीतरी संवाद चालू होता. पाऊस आणखी जोरात पडू लागला. आम्ही दोघं घरात शिरलो. ओल्या केसातून पाणी गळत होतं. तो हसत म्हणाला, "तुझ्या केसात पाणी अडलंय, सर्दी होईल," आणि त्याने हलकेच हात टाकून माझ्या केसांवरून थेंब झटकले. माझा श्वास अडकला. मी काही बोलले नाही, फक्त त्याच्या स्पर्शाने मनात उष्णता पसरली. त्या क्षणानंतर मी स्वतःला सावरत पुन्हा शुभमच्या बेडरूममध्ये गेले आणि खोली आवरू लागले. मला कळलंच नाही की शुभम आंघोळ करून कपडे घालून आत आला आहे.
मी कामात गुंग झाले होते आणि तो दरवाजात शांतपणे उभा राहून मला बघत होता. अचानक मला कोणीतरी नजर रोखून पाहतंय असं जाणवलं. मी पाठीमागे वळून पाहिलं तर शुभम दरवाजात उभा अगदी माझ्या वाटेला अडवून. माझ्या गालावर लाजेचे गुलाबी रंग उमटला. मी घाईघाईने बाहेर जाण्याचा प्रयत्न केला, पण शुभम दरवाजातच उभा राहिला होता. मी नजर खाली घालून दरवाजातून जाण्याचा प्रयत्न केला, पण तो बाजूला हटायलाच तयार नव्हता. मी त्याच्या अगदी जवळ जात होते आणि आम्ही दोघेही एकमेकांच्या जवळजवळ उभे राहिलो. त्या क्षणाला वेळ थांबल्यासारखा भास झाला. शुभमच्या नजरेत एक अशी जादू होती की माझे पाय थरथरले, श्वास जड झाला. तो माझ्याकडे येत होता आणि मीही जणू नकळत त्याच्या दिशेने ओढली जात होते. आमच्यामध्ये फक्त काही इंच अंतर राहिलं होतं. त्याचा उष्ण श्वास माझ्या चेहऱ्यावर पसरत होता. माझे गुलाबी ओठ थरथरत होते, डोळे मिटावेत की उघडे ठेवावेत हा गोंधळ मनात चालू होता. तो थांबला, माझ्या चेहऱ्याकडे पाहत राहिला, जणू माझ्या संमतीची वाट बघत होता. माझ्या डोळ्यांतलं मौन त्याला उत्तर होतं. हळूहळू त्यानं आपले ओठ माझ्या ओठांवर टेकवले. पहिला स्पर्श हलका, मखमली, थरथरणारा. माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. शरीरातून एक विचित्र उष्ण लहर पसरली. क्षणभर मी घाबरले, पण त्याच्या ओठांच्या कोमलतेत, त्याच्या हाताच्या हलक्या मिठीत मला एक अनामिक आपलेपणा सापडला. तो चुंबन काही सेकंदांचं होतं, पण त्या क्षणात संपूर्ण आयुष्य दडलेलं भासत होतं. तो थोडा मागे सरकला. माझ्या डोळ्यात पाहून हलक्या आवाजात म्हणाला, "हे खरं आहे. आपल्यामध्ये काहीतरी आहे." मी लाजून दरवाजाकडे वळले, पण माझे पाऊल पडायच्या आतच त्याने माझा हात हलकेच पकडला. त्याच्या बोटांचा उष्ण स्पर्श माझ्या मनाच्या तळापर्यंत पोहोचला. "नको जाऊस." त्याचा आवाज थरथरत होता. मी मागे वळले, तो अगदी माझ्या जवळ उभा होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच तळमळ दिसत होती. पुढच्या क्षणाला त्यानं मला आपल्या मिठीत ओढून घेतलं. त्याचा उबदार स्पर्श, त्याची छातीवर आपलं डोकं ठेवताना ऐकू येणारी त्याच्या हृदयाची धडधड. सगळं इतकं रोमांचक होतं की माझा श्वासच अडखळला. त्याने माझ्या केसात हात फिरवला. मी डोळे मिटून त्याच्या जवळ अधिक विसावले.
त्याच्या मिठीत मला सुरक्षितता, प्रेम आणि ओढ जाणवत होती. तो माझ्या कानाशी हलक्या आवाजात कुजबुजला, तुझ्याशिवाय आता मी राहू शकत नाही. मी हलकेच त्याच्या छातीवर हात ठेवून कुजबुजले, मलाही असंच वाटतंय, शुभम. आणि मग आमचं मौन पुन्हा ओठांच्या एका लांब, गोड चुंबनात विरघळलं. त्या चुंबनात घाई नव्हती, तीव्रता होती, पण त्याहून जास्त होती हळूवारता, जणू आम्ही एकमेकांच्या आत्म्यात शिरत होतो. तो प्रेमाने म्हणाला, कल्याणी, मला तू खूप आवडतेस. तू आल्यापासून माझ्या घरात एक नवं आनंदाचं वातावरण आलं आहे. माझ्या पत्नीच्या जाण्यानंतर मी खूप एकटा पडलो होतो, पण तुझ्या येण्याने माझ्या आयुष्यात खूप आनंद फुलला आहे. मी खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम करतो. तुझ्या मुलीला मी माझ्या मुलीसारखं स्वीकारेल, तिची पूर्ण काळजी घेईल आणि तुझीही आयुष्यभर काळजी घेईन. त्याच्या या शब्दांनी माझे डोळे भरून आले. मी लाजतच त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि त्या डोळ्यात मला खरं प्रेम, आपुलकी आणि माया दिसली. मी हलक्या आवाजात उत्तर दिलं, मलाही तुमच्यावर प्रेम जडलं आहे. तुम्ही मला आधार दिला, तुमच्या आईबाबांनी मला माझ्या बाबांसारखं आपलं मानलं. पण एक प्रश्न आहे. त्यांना हे आवडेल का? कारण तुम्हाला माहिती आहे, मी विधवा आहे. माझं वाक्य पूर्ण होण्याआधीच तो म्हणाला, तू काळजी करू नकोस. आज संध्याकाळी आई बाबा शेतावरून परत आले की मी स्वतः त्यांच्याशी बोलेन. इतकं बोलून त्यानं मला पुन्हा जवळ घेतलं, घट्ट मिठीत घेतलं. त्या मिठीत मला एक वेगळंच सुरक्षिततेचं, आपुलकीचं आणि प्रेमाचं सुख जाणवलं. आमच्या ओठांना पुन्हा एकमेकांचा शोध मिळाला. आम्ही दोघेही त्या क्षणात हरवून गेलो, एकमेकांच्या मिठीत गुंतलो. त्या दिवशी आमचं मन, शरीर आणि आत्मा एकमेकात मिसळल्यासारखं वाटलं. आम्ही दोघंही त्या क्षणी पूर्णपणे तृप्त झालो, ख्या अर्थानं आनंदी झालो. दुपारी शुभम दुकानावर निघून गेला. संध्याकाळी तो परत आला आणि आईबाबांसमोर थेट विषय काढला. तो ठामपणे म्हणाला, आई बाबा, मला कल्याणी खूप आवडते. माझं तिच्यावर खरं प्रेम आहे. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. ती आल्यापासून आपल्या घरात सुखशांती नांदू लागली आहे. तुम्हीही खुश आहात आणि मीही. आईबाबांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं.
मला जाणवलं तेही आतून कदाचित हेच विचार करत होते. त्यांनी आम्हा दोघांना जवळ बोलावलं, आमचे हात हातात घेऊन आमच्या डोक्यावर हात ठेवला आणि आशीर्वाद दिला. त्यांनी आमच्या लग्नाला सहमती दिली. त्या क्षणी माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. काही दिवसात आमचं लग्न धूमधडाक्यात झालं. आज मी, कल्याणी, माझा नवरा शुभम, आमची छोटी गोंडस मुलगी आणि आमचे आईबाबा आम्ही सगळे एकत्र खूप आनंदात राहतो. आमच्या आयुष्यात आता फक्त प्रेम, आनंद आणि समाधान आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? मी आणि शुभमनं लग्न करून योग्य निर्णय घेतला की चूक? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. जीवन कितीही दुःख देईल तरी प्रेम, माया आणि आपुलकी माणसाला पुन्हा जगायला शिकवते. नात्यांमध्ये खरेपणा असेल तर दुःख विसरून आनंदी आयुष्य जगता येतं. आपलेपणा आणि आधार दिल्यास माणूस पुन्हा फुलून उठतो. म्हणूनच प्रेम हेच खरं आयुष्याचं औषध आहे, जे जखमा भरून काढतं आणि नवीन आशेचा किरण दाखवतं. आणि तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.